भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक कशाप्रकारे काम करतात याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे हे SanvidhanGarden आहे, अशा शब्दात मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांचे कौतुक केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचे औचित्य साधून सोमवारी बदलापूर पश्चिमेकडील हेंद्रेपाडा परिसरात माजी नगराध्यक्ष घोरपडे यांच्या संकल्पनेतून संविधान गार्डनची निर्मिती करण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या प्रसंगी आमदार किसन कथोरे यांनी माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांचे कौतुक केले.
एकशे चौतीसव्या जयंतीचं औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ज्या भूमीला एक मान सन्मान मिळाला आहे, त्या भूमीमध्ये खरं म्हणजे मला कौतुक केलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक कशा पद्धतीने काम करतात याचं ज्वलंत उदाहरण हे SanvidhanGarden आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देईल. राजेंद्र घोरपडे यांनी चांगला विचार करून आज या शुभ मुहूर्तावर या संविधान गार्डनचं उद्घाटन झालं असं आनंदाने मला सांगायला आनंद वाटेल. याही पेक्षा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्या वार्डांच्या मध्ये एक चांगल्या विचारातून काही अशी जडणघडण होणारी कामं ही मनापासून केली जातात आणि निश्चितपणे एक आदर असलेलं एक ठिकाण या ठिकाणी तयार झालं, त्याबद्दल मनापासून राजेंद्र घोरपडेंचं पण मी अभिनंदन.
एकच मिनिट, एक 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 मिनिट.
दादा, काय संकल्प?
संविधान उद्यान तयार झालेलं आहे. अं, भारताचं जे या ठिकाणी बाबासाहेबांच्या आयुष्यातले महत्वाचे प्रसंग आहेत, त्याचप्रमाणे राजमुद्रेचं शिल्प आहे, काय सांगाल?
ज्या संविधानावरती हा भारत देश चालतो, मग शैक्षणिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये किंवा इतर उद्योगधंद्यामध्ये सुद्धा या संविधानाचा जागोजागी उपयोग केला जातो. ते संविधानाचा मान राखणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे आणि हेच येणाऱ्या पिढीला आपल्याला दाखवायचं आहे की संविधानाचा अर्थ आणि संविधानाचं महत्त्व काय आहे. याकरता हे वेगळं उद्यान करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. सन्माननीय आमदार किसन कथोरे यांनी या उद्यानाकरता मला सहकार्य केलं विशेष, त्याबद्दल सुद्धा त्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि बदलापूरमधलं हे पहिलं संविधान उद्यान आहे की जे नागरिकांना मार्गदर्शन ठरेल, येणाऱ्या पिढीला मार्गदर्शन ठरेल.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.